नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण आमच्या सोसायटीमधील कोजागिरी पौर्णिमेचं सेलिब्रेशन आम्ही कसं केलं याचा व्हिडिओ पाहणार आहोत. कोजागिरी पौर्णिमे दिवशीच आमच्या सोसायटीमध्ये नवरात्रीमध्ये जे सामान आलेलं असतं त्याचा लिलाव होत असतो दरवर्षी. त्याप्रमाणे याही वर्षी आता लिलावासाठी इकडे सगळे जमलेले आहेत. सोसायटीतील महिला वर्ग जास्त आहे, कारण लिलाव होणार होता देवीच्या वस्तूंचा, त्यासाठी इकडे जमलेले आहेत. हे पहा, इकडे सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि माईकवर अनाऊन्स करत आहेत. नारळ आहेत त्यांचे पंचवीस रुपये लावलेले होते एका नारळाचे, आणि जे ब्लाऊज पीस होते त्यांचे वीस रुपये. साड्यांचे विविध वेगवेगळे प्राईज लावलेले होते, चुनरी वगैरे होते त्याचेही इकडे वेगवेगळे प्राईज लावलेले होते आणि त्याचा लिलाव इथे आता सुरू झालेला होता. इतर महिलाही या लिलावात सामील झालेल्या होत्या सोसायटीमधल्या. मीही इथे आलेली आहे. मी नारळ घेतलेले होते. हे पहा, आमच्या बाजूच्या वहिनीनी आणि मी इथे जाऊन नारळ घेतले. त्यांनाही मी दोन नारळ दिले आणि मीही घेतले. इतर महिलाही इथे आता नारळ घेण्यासाठी गेलेल्या आहेत. ब्लाऊज पीस आहेत वगैरे ते पण घेत आहेत. ज्यांना जे हवं आहे ते तिथे जाऊन घेत आहेत. हे पहा, ब्लाऊज पीस पण भरपूर होते देवीसाठी आलेले, ओटी भरलेले होते ते. असे लिलाव होत असतो कोजागिरीच्या पौर्णिमेच्या दिवशी. आता इकडे खूप सुंदर अशी देवीला चुनरी कोणीतरी दिलेली होती, त्याचाही लिलाव इथे चालू झालेला आहे. पाचशे पन्नास रुपयाला ही चुनरी या भाऊंनी घेतलेली होती, त्यांना देऊन त्यांचा फोटो वगैरे काढून घेतला. नंतर ही साडी आहे, देवीला ओटीत कोणीतरी घातलेली होती साडी, तिचाही लिलाव करण्यात आला. तीही एका ताईने घेतली, तिला दिली ती. नंतर दुसरी साडी होती, तिचाही लिलाव याच प्रकारे करण्यात आलेला होता. ज्यांना हवी आहे ते सांगत होते आणि मग त्यांना ती देण्यात येत होती. ही साडी दिली आणि त्यांचा फोटो काढून घेण्यात आला. अशा बऱ्याचशा साड्या होत्या, त्या सगळ्या देऊन त्यांचे फोटो वगैरे काढून घेतले, कोणी कोणी घेतले असं. हे पहा, ही साडी गेलेली होती, तीही दिली. नंतर ब्लाऊज पीस होते, बाकीच्या ज्या वस्तू होत्या, प्रसादाला आलेल्या ज्या वस्तू होत्या, अगरबत्ती वगैरे सगळं जे होतं त्याचा सगळ्याचा लिलाव इथे झाला. नंतर इथे जे स्थानिक आमदार आहेत तेही शुभेच्छा देण्यासाठी आलेले होते. कुठलाही कार्यक्रम असला की आमच्या सोसायटीमध्ये स्थानिक आमदार वगैरे जे लोकनेते आहेत ते शुभेच्छा देण्यासाठी येतात. त्यांचा मान सन्मान सत्कार करून त्यांना स्टेजवर घेण्यात आलेलं होतं. त्यांनी त्यांचं थोडंसं मनोगत तिथे व्यक्त केलं आणि आम्ही सगळे तुमची कामं करू अशी आश्वासन दिलं. नंतर त्यांचा सत्कार वगैरे करण्यात आला.
आणि मग ते थोडं त्यांचं मनोगत व्यक्त करून इकडून निघून गेले.
आता मला सांगितलं पेडणेकर साहेबांनी असतील, आमच्या देवाडिगा असतील आणि सर्वच इथल्या लोकांनी सांगितलं की एकदा या. या केंद्र सरकार आणि राज्य सरकार, मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी पाणी दिलं आहे, पण महापालिकेत काय टेक्निकल फॉल्टमुळे तो पाणी तुम्हाला पूर्ण मिळत नाही.
आमदार गेल्यानंतर लगेचच इथे मिसळपाव ठेवण्यात आलेला होता, त्याच्यासाठी इथे ही सगळी लाईन लागलेली आहे. आम्हीही नंतर लाईनमध्ये जाऊन उभी राहिलेलो. हे पहिल्यांदा एकच काउंटर होता, त्यामुळे खूप लाईन लागली. नंतर सोसायटीने दोन काउंटर अरेंज करून लगेच लाईन ही कमी झालेली होती. हे पहा, आम्हीही लगेच मग इकडे आलेलो होतो मिसळपाव घेण्यासाठी. इथे सगळ्यांनी आम्हीही मिसळपाव घेतला. हे सगळे सोसायटीतले कार्यकर्ते आहेत. खूप छान अरेंज केलेलं होतं सगळं. मेनू वगैरे पण छान होता आणि टेस्टही खूप छान होती. आम्हीही, माझी मुलगी, मुलगा, आहो आणि मी, आम्हीही त्यांच्यासोबत सगळ्यांसोबत मिसळपावचा आस्वाद घेतला. खूप छान टेस्टी मिसळ होती. नंतर इथे दूधही ठेवलेलं होतं, म्हणजे कोजागिरी पौर्णिमा होती त्याच्यामुळे मसाला दूधची अरेंजमेंट केलेली होती. इथेही काही कार्यकर्ते दूध वाटप करत आहेत. जेवण झाल्यानंतर लगेचच दुधाचंही वाटप चालू होतं. सगळ्यांनी मसाला दूधचा आस्वाद घेत होते. हे पहा, माझे मिस्टरही मिसळपाव खाऊन झाल्यानंतर दूध प्यायले आहे. माझी मुलं इकडे अजून मिसळपाव खात होते. आमचं झालेलं होतं. आम्ही दूध म्हणजे मिस्टरांनी घेतलं, नंतर मी महिलांसोबत घेणार होते त्यामुळे थांबलेली. हे पहा, आता लाईन सगळी कमी झालेली होती. सगळ्यांनी मिसळपाव खाऊन झालेला होता. काही जण दूध पित आहेत. हे आमच्या वरतीच राहतात भाऊ. नंतर इकडे चंद्रही आलेला होता. चंद्राचं खूप सुंदर दर्शन झालं आम्हाला. नंतर आम्ही सगळ्या महिलांनी इथे कपमध्ये दूध घेतलं आणि चंद्राच्या शीतल छायेमध्ये आम्ही चेअर्स करून मसाला दूध सगळ्यांनी पिलं. चंद्र पण दिसत होता तिथे, त्याच्यामुळे आम्ही एकाच साईडला इकडे जमून छान असा चंद्राच्या शीतल छायेत दुधाचा आस्वाद घेतला. ग्लासमध्ये काही महिला पाहत आहेत चंद्र दिसतोय का. नंतर दूध पिऊन झाल्यानंतर आम्ही इकडे गरबा खेळायला आलेलो होतो. थोडा वेळ गरबा खेळलो. या वर्षातला हा शेवटचा गरबा, कारण नवरात्रातच गरबा जास्त खेळला जातो त्याच्यामुळे. आणि आज कोजागिरी पौर्णिमा आमच्याकडे नवरात्र झाल्यानंतर लगेचच आठ दिवसात असते, ती साजरी करतात, त्याच्यामुळे इथे गरबा खेळत आहोत आम्ही. इकडे पहा, ही लहान मुलंही आहेत जी छान त्यांच्या त्यांचा खेळ खेळत होत्या. छोट्याशा मुली आहेत, खूप सुंदर त्यांचा खेळ चालू होता. थोडासा व्हिडिओ घेतला त्यांचा. नंतर आम्ही इकडे महिला सगळ्या गप्पा टप्पा मारत बसलेलो होतो. नंतर खूप छान असे सगळ्यांनी फोटो काढून घेतले. हे पहा, सगळेजण आम्ही फोटो काढत आहोत. नंतर छोटीशी रीलही केली. रीलचा व्हिडिओही आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की पहा.
आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.